काही दिवसापूर्वी माझ्या चेहऱ्यावरती थोडंसं वांग मला दिसलं आणि हळूहळू ते वाढत चाललं होतं, बघू शकता. आणि बऱ्याच जणांचा असा गैरसमज आहे की वांगाचे डाग एकदा आले की जात नाहीत, पण ते जातात. मी तुम्हाला इथे प्रूफ सहित दाखवणार आहे. आता इथे बऱ्याच जणांना वाटेल की हे डाग तयार केलेले असतील की काय, पण पुसून देखील मी तुम्हाला दाखवत आहे. डाग अगदी ओरिजिनल खरे आहेत आणि मुद्दाम मी हा व्हिडिओ बनवला हा उपाय करण्या अगोदर, कारण की जर सक्सेसफुल झाला तर मला तुमच्यासोबत देखील हे शेअर करता येईल. अगोदर चेहरा असा होता आणि आता काही दिवसानंतर तुम्ही बघू शकता चेहऱ्यावरती पिंपल्सचा किंवा वांगाचा एकही डाग दिसणार नाही. आणि हे सर्व शक्य झालेलं आहे घरातील एका पदार्थाचा उपयोग करून. यामध्ये आपला एकही रुपया खर्च होणार नाही आणि त्याचसोबत ही घरगुती रेमेडी एवढी पॉवरफुल आहे की त्याचा रिझल्ट तुम्ही बघू शकता. चेहऱ्यावरती तुम्हाला एक छोटा मोठा फोड दिसणार नाही, त्यासोबतच फोडाचे डाग म्हणा किंवा जे पिंपलचे डाग असतात, वांग असतं, ते देखील पूर्णपणे नाहीसं होतं आणि परत हे येत नाही. हा घरगुती उपाय तुम्हाला करायचाच आहे. त्याचसोबत काही आपण अशा महत्त्वाच्या गोष्टी बघणार आहोत ज्यामुळे हे डाग चेहऱ्यावरती परत येणार नाहीत किंवा पिंपल्स तुमच्या चेहऱ्यावरती येणार नाहीत. आणि हा उपाय अगदी जुना आहे, आयुर्वेदामध्ये देखील याचा उल्लेख आहे, तिथूनच इन्स्पायर होऊन मी हा उपाय केला, मला रिझल्ट मिळाला म्हणून तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुम्हालाही माझ्यासारखा रिझल्ट हवा असेल तर फक्त व्हिडिओला पूर्ण बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूया. इथे आपल्याला लागणार आहे तांब्याचं भांड. प्रत्येकाच्या पूजाघरामध्ये तांब्याची भांडी असतात. तुम्ही कोणतंही भांड इथे वापरू शकता, जसं की वाटी, ग्लास किंवा इतर काही छोटी प्लेट. तर इथे माझ्याकडे असं मोठं ताट आणि एक कलश तांब्या आहे, तर हे मी वापरणार आहे. आणि जर तुमच्याकडे तांब्याचं एखादंच भांडं असेल, दुसरं नसेल तर काय करायचं ते आपण पुढे बघूयात. तर इथे बघा, यासाठी आपल्याला इथे लागणार आहे तूप. प्रत्येकाच्या घरी तूप हे असतं, पण इथे आपल्याला वापरायचं आहे गाईचं शुद्ध तूप. गाईचं तूप वापरा, म्हशीचं तूप तेवढं इफेक्टिव्ह नसतं. जसं की आपल्या सर्वांनाच माहीत आहे गाईच्या तुपामध्ये भरपूर औषधीय गुण असतात, जसं की ते गाईचं दूध देखील खूप जास्त चांगलं असतं, तसंच तूप देखील शुद्ध तूप आपल्याला इथे वापरायचं आहे. आणि साधारण इथे तुम्ही कमी जास्त याला बनवू शकता. फक्त 1 ते 1.5 चमचा तूप जर तुम्ही इथे घेतलं तर तुम्हाला वर्षभर वापरता येईल एवढी क्रीम तुम्ही बनवू शकता. पण ही प्रोसेस खूप हळूहळू आणि अगदी स्टेप बाय स्टेप लक्षपूर्वक काळजीपूर्वक करायची आहे, तेव्हाच याचा रिझल्ट मिळतो. आणि इथे आपण घेणार आहोत थंड पाणी. आता बघा, पाणी आपल्याला एवढं थंड घ्यायचं आहे की अगदी बर्फाचं पाणी तुम्ही म्हणू शकता. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. पण बर्फ घ्यायचा नाही, थंड पाणी घ्यायचं. त्यानंतर इथे आपल्याला या तुपामध्ये टाकायचं आहे थोडंसं पाणी. आता मी सध्या 1 चमचा तूप घेतलेला आहे, आपण अजून यामध्ये अर्धा चमचा तूप ॲड करणार आहोत. आता या तांब्याने आपल्याला अशा प्रकारे याला फिरवून घ्यायचं आहे.
आणि हे आपण जे मिश्रण फिरवून घेत आहोत थोड्या वेळानंतर याचा पूर्ण कलर बदलतो. थोडंसं मी याला फिरवून घेतल्यानंतर यामध्ये आता मी अर्धा चमचा एवढं तूप ॲड करणार आहे आणि त्यानंतर परत आपण ही प्रोसेस करणार आहोत. आता सुरुवातीला आपण 1 ते 2 चमचे यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तर तूप जेव्हा आपण या प्रकारे असं फिरवून घेतो तर यामध्ये टाकलेलं पाणी पूर्णपणे असं वेगळं झाल्यासारखं होतं. तर परत आपण 1 चमचा पाणी यामध्ये टाकलेलं आहे आणि याला असं फिरवून घ्यायचं आहे. अगदी जास्त फास्ट फिरवायचं नाही. आणि ही क्रीम तयार झाली हे आपल्या कसं लक्षात येतं ते पुढे मी तुम्हाला दाखवणारच आहे. आता बघा, यामध्ये टाकलेलं पाणी जे एक्स्ट्रा असतं ते आपल्याला सुरुवातीला पहिलं पाणी काढून टाकायचं आहे, ते तसंच ठेवायचं नाही, काढून टाकायचं. साधारण 2 चमचे पाणी मी काढून टाकलेलं आहे. त्यानंतर परत 1 चमचा पाणी टाकून याला आपल्याला असं फिरवून घ्यायचं आहे. थोड्या थोड्या वेळानंतर एक एक चमचा पाणी यामध्ये टाकायचं आणि याला फिरवत राहायचं, अगदी हे पांढरं शुभ्र क्रीमी असं मिश्रण होईपर्यंत. बघू शकता या मिश्रणाचा कलर पूर्णपणे बदललेला आहे. तुम्ही वितळलेलं तूप देखील घेऊ शकता. माझ्याकडे थोडं थंड वातावरण आहे तर नॉर्मल टेम्परेचरवरचं मी तूप घेतलेलं होतं. सुरुवातीला आपण जे पाणी टाकलं होतं ते काढून टाकणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे याला फिरवून घ्यायचं आहे. बघू शकता सुरुवातीला फक्त आपण किती थोडंसं तूप वापरलं होतं, पण याला असं फेटल्यानंतर कसं हे तूप पूर्णपणे असं डबल झाल्यासारखं झालेलं आहे आणि अगदी क्रीमी हे मिश्रण तयार झालेलं आहे. 1-2 मिनिट याला फिरवत असताना 3-4 वेळा मी पाणी टाकून याला व्यवस्थित अशा प्रकारे फेटून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायची आहे थोडीशी हळद, अगदी थोडीशी हळद टाका, जास्त टाकायची नाही. आणि थोडीशी हळद टाकून आपण याला असं व्यवस्थित मिक्स करणार आहोत. हळद नाही टाकली तरी चालेल, पण स्किनसाठी चांगली असते म्हणून मी हळदीचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर तांब्याचं एकच भांडं असेल, जसं की एखादी प्लेट आहे पण तांब्या कलश नाही किंवा वाटी नाही, तर त्यासाठी काय करायचं, एक स्टीलची खाली प्लेट तुम्ही घेऊ शकता, पण एक का होईना तुम्हाला इथे तांब्याचं भांडं वापरायचं आहे तरच याचा जास्त बेस्ट रिझल्ट मिळतो. तांब्याच्या भांड्यात बनवल्यामुळे खूप जास्त फायदा होतो. माझ्याकडे दोन्ही भांडे होते म्हणून दोन्ही मी वापरले, दोन्ही असतील तर अजूनच चांगलं. आणि त्यानंतर बघा आता ही क्रीम तयार झाली, कसं ओळखायचं तर अशा प्रकारे बोटावर थोडीशी क्रीम घ्यायची आणि खाली बोट करायचं. जर ही क्रीम पडत नसेल तर समजून जायचं की ही आपली क्रीम तयार झालेली आहे. पण अशा प्रकारे पांढरा शुभ्र फेसाळल्यासारखा याचं पूर्ण मिश्रण झालं पाहिजे हे लक्षात ठेवा. तुम्हाला जर तुमचा स्किन टोन चेंज करायचा असेल, डोळ्याखालील काळी वर्तुळं घालवायची असतील तर त्यासाठी देखील आपल्याला ही क्रीम खूप कामी येते. जास्तीत जास्त दिवस क्रीम टिकून ठेवण्यासाठी आपण याला फ्रीजमध्ये ठेवून वापरलं तर अजूनच चांगलं. आता याला कुठे कधी कसं वापरायचं ते बघूयात. तर आता बघा, बंद झाकणाच्या बरणीमध्ये प्लास्टिकची असो, स्टीलची असो किंवा काचेची, फक्त बंद झाकण व्यवस्थित होत असावं अशा बरणीमध्ये आपण ही क्रीम ठेवणार आहोत.
माझ्या जेव्हा चेहऱ्यावरती वांग यायला सुरुवात झाली होती त्यावेळेस मी बरेच असे घरगुती उपाय केले, पण ज्याचे मला बेस्ट रिझल्ट आले मी असे काही उपाय तुमच्यासोबत शेअर करत आहे. या अगोदर देखील आपण एक घरगुती उपाय बघितला, त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. 4 मिलियन व्ह्यूज होणार आहेत 2 महिन्यामध्ये त्या व्हिडिओचे. आणि पण त्या व्हिडिओखाली भरपूर अशाही कॉमेंट्स होत्या की आम्हाला त्या गोष्टी सूट होत नाही स्किन टोनला आमच्या, तर आम्ही कोणत्या अशा गोष्टी वापराव्या ज्या आम्हाला सूट होतील. तर त्यासाठी मी हा उपाय तुमच्यासोबत शेअर करत आहे, जेणेकरून यामध्ये एकच असा पदार्थ आहे जो की सर्वांना सूट होईल.
आता ही क्रीम कधी कुठे कशी लावायची ते बघूयात. आता चेहऱ्यावरती आपण याला अप्लाय करणार आहोत, तर आपला चेहरा पूर्णपणे आपण पाण्याने स्वच्छ करून घ्यायचा, कोणतीही क्रीम केमिकल आपल्या चेहऱ्यावरती नसावं. आणि जर बेस्ट रिझल्ट हवा असेल तर रात्री लावा. इथे बघा अगदी थोडीशी क्रीम आपल्याला घ्यायची आहे, अशी एवढी पुरेशी आहे एका वेळेपुरती. आणि असं याला आपल्याला पूर्ण चेहऱ्यावरती लावायचं आहे, असं नाही की फक्त जिथे डाग आहे तिथेच लावायचं, अजिबात नाही. पूर्ण चेहऱ्यावरती लावून आपल्याला एक मिनिटापर्यंत अशी हळूहळू आपल्याला मालिश करून घ्यायची आहे. यामुळे तुम्ही बघाल आपला स्किन टोन देखील चेंज होतो, अगदी ग्लोईंग स्किन होते. आणि जर तुम्ही याला सर्च केलं आयुर्वेदामध्ये तर नक्कीच तुम्हाला हे क्रीम मिळेल. आणि ही क्रीम एवढी इफेक्टिव्ह आणि पॉवरफुल आहे की तुम्ही याला एकदा जर बनवून लावाल तर पहिल्याच वेळेस तुम्हाला बराच फरक जाणवेल. त्याचसोबत डार्क सर्कल असतील तर त्यावरसाठी देखील आपण याला असं वापरू शकतो. तर बघा अशीच मी इथे अप्लाय केलेला आहे या क्रीमला. आणि त्यानंतर रात्री निवांत झोप घ्यायची, हेल्दी लाईफस्टाईल ठेवायची. आणि हे क्रीम तुम्ही दिवसभरामध्ये एकदा दोनदा कितीही वेळा वापरू शकता. आपण घरच्या घरी फ्रीमध्ये आपण ही नाईट क्रीम तयार केलेली आहे, दिवसा देखील तुम्हाला लावता येईल, काहीच हरकत नाही. आणि नक्की एकदा ट्राय करून बघा. एकदा जर तुम्ही याला लावलं तर तुम्हाला तुमच्या स्किनमध्ये कमालीचा फरक जाणवेल. स्किन तुमची जर खूप जास्त ड्राय असेल तर खूप छान सॉफ्ट होते. ही क्रीम आपल्या त्वचेला खूप छान आतमध्ये जाऊन असं नरिश करते, मऊ होते त्वचा. तुम्ही पार्लरमध्ये जाऊन आल्यानंतर पाहिलं असेल चेहरा असा खूप असा मऊ वाटायला लागतो. तसंच तुम्ही घर बसल्या रिझल्ट मिळवू शकता या क्रीममुळे. त्यासोबत तुम्हाला जर पिंपल्सचा त्रास असेल, पिंपल्स येत असतील तर ते देखील येणं बंद होतं. पिंपल्सचे डाग, वांगाचे डाग हळूहळू कमी व्हायला लागतात. या क्रीमला तुम्हाला जर वांगाचे डाग घालवायचे असतील तर 15 दिवस तरी किमान वापरावं लागेल. मी तर बघा आता वांगाचे डाग पूर्णपणे नाहीसे झालेले आहेत, पिंपल्स नाहीत, तरीही या क्रीमला वापरते. आणि ही माझी आता डेली रुटीन झालेली आहे क्रीम. रात्री झोपताना मी नक्कीच याचा असा थोडा वापर करते. आता एवढी क्रीम तर चांगली वर्षभर देखील आपण वापरू शकतो, पुरेशी आहे, त्यामुळे रोज रोज बनवायचं देखील नाही, पैसे खर्च होणार नाही. त्यामुळे आजच तुम्ही हा उपाय करा. आणि व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. त्यासोबतच चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.